कोयते वगैरे तलवार गिलवार सर्व घेऊन मारलं समोर. हा, दोन्ही पुन्हा ते मारायच्याच मागे होते सर, माझ्या मुलांना मारायच्या मागे होते.
Jalgaon शहरातील पिंपराडा हुडको परिसरात रविवारी सकाळी एका तरुणाची 7 ते 8 जणांनी कोयता, तलवार अशा धारदार शस्त्रांनी वार करत निर्घृणपणे हत्या केली. या घटनेत 6 ते 7 जण देखील जखमी झाले आहेत. ही घटना नेमकी कोणत्या कारणामुळे घडली हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मुकेश शिरसाळे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. Jalgaon आतील पिंपराडा हुडको भागात तो त्याच्या कुटुंबासोबत राहत होता. 3 ते 4 वर्षांपूर्वी त्याने गल्लीतच राहणाऱ्या एका मुलीशी पळून जाऊन लव्ह मॅरेज केलं होतं. या गोष्टीचा राग मुलीच्या कुटुंबियांच्या मनात होता. त्यातूनच दोन्ही कुटुंबांमध्ये अधूनमधून खटके उडत होते. शनिवारी रात्री देखील त्यांच्यात वाद झाले होते. त्यानंतर रविवारी सकाळी मुकेश दुकानावर जात असताना मुलीच्या काही नातेवाईकांनी मारहाण करत त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले. गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला. या घटनेवेळी मुकेशला वाचवायला आलेले त्याचे आईवडील, पत्नी आणि भावांनाही मारहाण झाली. रात्री ज्यावेळी वाद झाला तेव्हा शिरसाळे कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार केली होती, पण पोलिसांनी दखल घेतली नाही. पोलिसांनी दखल घेतली असती तर ही घटना घडली नसती असा आरोप करण्यात आलाय.
हा दुकानावर चालला होता. एक दिवस अगोदर त्यांनी समोरवाल्याला याला मारलं तिथं.
कोण समोरवाले कोण?
ते गांगोले गुंगोले सगळे परिवार त्यांचा आलं, पूर्ण फॅमिली सर, पूर्ण फॅमिलीने मारला. नंतर सकाळी या दुकानावर जात होता मुकेश शिरसाळे, त्यांनी अचानक रस्त्यात आवरून जाऊन त्याला मारलं.
कशाने? हा, त्याला कशाने मारलं त्यांनी?
तर हे आपला कोयते वगैरे तलवार गिलवार सर्व घेऊन मारलं. समोर माझ्या समोर मारलं सर, माझ्या घरासमोरच मारलं. मी आवर आवरी करत होता तिथं. हां, तर याच्यात 6-7 जण जखमी सर, माझ्या घरचे पूर्ण, त्यांच्या घरचा एक पण नाही आहे.
किती जण जखमी झाले याच्यात? तुमचं नाव काय आहे?
रमेश सुखदेव शिरसाळे.
बरोबर. आणि कशामुळे वाद झाला पण असं?
ते पहिलं काय त्यांच्या घरची मुलगी केली आहे त्याच्यामुळे ते वाद करताय सर. आम्ही बा अगोदर बी कंप्लेंट केली त्यांच्याबरोबर, पोलीस स्टेशनने काय काय त्यांची ॲक्शन उचलली नाही. रात्री गाडी मागवली, त्यांनी गाडी पाठवली नाही. रात्रीचा विषय सर, ते गाडी जर पाठवते तर एवढी गोष्ट होती नाही सर.
जी मयत झालं त्याचं नाव काय आहे?
मुकेश रमेश शिरसाळे माझाच मुलगा आहे सग्गा.
बर.
हां,
आणि फक्त ते कारण याचं?
कारण बघण्यावरून त्यांचे जुने कुन्नाच होते सर त्यांचे.
बर.
हां, जुने कुन्नाच होते, ते मारायच्याच मागे होते सर, माझ्याच मुलाला मारायच्या मागे होते. हां, रात्री अगर गाडी पोलीस स्टेशन गाडी पाठवते तर असा झाला नसता सर.
हा मुलगा काय करतो तुमचा?
माझा मुलगा हातमजुरी करतो सर, जे आलं ते करतो सर.
बर, कुठे झालंय सगळं?
हां, सगळं घराजवळ, माझ्याच घराजवळ पिंपराळा हुडकोमध्ये.
नाही, पण कुठला एरिया? पिंपळावर.
हां, घराजवळच झाला सर. माझ्या आला स्पॉट माझ्या घरीच झाला.
ते त्या कुटुंबाचं नाव काय?
हां हां, ते सगळे गांगोले बिंगोले त्यांना सारे भालेराव गिलाराव सगळे ओळखतो सर मी.
त्या कुटुंबाचं नाव काय?
आता त्यांचं पूर्ण नाव माहीत नाही. आम्ही घरी 8-10 जण आहे सर ते.
हे किती किती जणांनी? बर.
हां, सगळे घरघरचे आहे ते सर.
तर माझा येत होता.
हा.
तो आला आणि डायरेक्ट काय बघतो म्हणे माझ्याकडे.
हा.
मग बघून म्हणे, बघ तू, बघ मला म्हणे, बघू नको म्हणे माझ्याकडे. लगेच पाच सहा भाऊ आले, त्यांना मारणं चालू कर दिलं मला घरपाशी.
कोणी कोणी केलं सगळं?
अश्विन, बबलू, सतीश केदार.
अश्विन कोण?
तो अश्विन ज्यानं मारलंय त्याला, ज्यानं मारायला मला.
कोण? हे पूर्ण नाव काय?
पूर्ण नाव माहिती नाही त्याचं.
पूर्ण नाव. बर, अजून?
सतीश केदार, दर्शन, बबलू, बबलू गांगले ये.
तो वरे राहतो, तो वरे बी राहतो तो गच्चीवर काय बी.
हा, त्याचं बी नाव बबलू जे.
हां,
कशावरून वाद झाले?
पायावरून मला म्हणा काय माझ्याकडे काय बघतोय म्हणे. तिच्याहून ते पुरे आले आणि मारलं मला डायरेक्ट.
कुठे झालंय?
तो कंप्लेंटचा कागद दावतून कंप्लेंट करेल होते ते ठाणे अंमलदारनं.
कंप्लेंट बी कराल ते मी ना.
कुठे कुठे झालंय?
पिंपराळा
बुद्धोचा पिंपरा हुडकू.
बर बर, म्हणजे फक्त पाड्यावरून वाद झाला. आणि हे वारलं याचं नाव काय?
मुकेश शिरसाट, मुकेश शिरसाट.
बरोबर. आणि कशामुळे त्याला मारलं?
ते मला माहिती नाही.
तो कोण आहे तुमचा?
माझा भाऊ आहे.
सख्खा भाऊ आहे?
नाही, असं काकाचा भाऊ आहे.
बर बर, त्याला केव्हा मारलं?
सकाळी मारला दादा, मी त्याचे वडील.
सकाळी.
या घटनेनंतर Jalgaon च्या रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी 3 संशयित आरोपींना ताब्यात देखील घेतलंय.
रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपराळ हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
कौटुंबिक वादातून तरुणाची हत्या झाल्याने Jalgaon शहर हादरलंय. पोलीस या घटनेचा सखोल तपास करतायत. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.